सतत चिडचिड, अचानक वाढलेलं वजन आणि नको असलेला थकवा हे नॉर्मल नाहीये. हे लक्षण आहे तुमचे हार्मोन्स इम्बॅलन्स झाल्याचं. आजच जाणून घ्या औषधांशिवाय हार्मोन्स बॅलन्स करण्याचा रामबाण उपाय. सर्वांना नमस्कार. Yoga With Engineer मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन विषयाला. आजचा विषय महिलांसाठी अत्यंत महत्वाचा आहे, हार्मोनल बॅलन्स आणि vajan kami karne. आपण अनेकदा डाएट करतो, व्यायाम करतो, पण पोटावरची चरबी काही केल्या कमी होत नाही. याचे मुख्य कारण म्हणजे हार्मोन्स. आज आपण याचाच योग आणि डाएट प्लॅन पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात मी एक खास मॉर्निंग ड्रिंक पण सांगणार आहे. हार्मोन्स हे शरीराचे केमिकल मेसेंजर्स आहेत. ते सर्व कंट्रोल करतात, अगदी वजनासुद्धा. स्ट्रेस, थायरॉइड्स किंवा पीसीओडी मुळे हार्मोन्स बिघडतात आणि वजन वाढते. विशेषतः पोटाच्या भागात चरबी जमा होऊ लागते, ज्याला आपण स्टबर्न फॅट म्हणतो. पहिली आणि महत्वाची गोष्ट, पॅकेट फूड आणि साखर पूर्णपणे बंद करणं अत्यंत आवश्यक आहे. हे पदार्थ शरीरात इन्फ्लेमेशन म्हणजे अंतर्गत सूज वाढवतात, ज्यामुळे हार्मोन्स बिघडतात. आपल्या आहारात गुड फॅटचा समावेश करणं खूप महत्वाचे आहे. सकाळच्या नाश्त्यात पोहे किंवा उपमा खाण्याऐवजी भाज्या टाकून मूग डाळीचा डोसा खा. दुपारच्या जेवणात गव्हाच्या पोळीऐवजी ज्वारीची किंवा नाचणी भाकरीसोबत भरपूर पालेभाजी, कोशिंबीर आणि एक वाटी वरण किंवा डाळ नक्की घ्या. रोज जेवणात एक चमचा साजूक तूप खा. हे चांगल्या फॅटसाठी आणि हार्मोन्ससाठी उत्तम आहे.
सेच रोज एक चमचा फ्लॅक्सीड्स पावडर कोमट पाण्यातून नक्की घ्या. फ्लॅक्स सीड्समध्ये ओमेगा थ्री असते, जे हार्मोन्स बॅलन्स करण्यासाठी सर्वोत्तम मानलं जाते.
आता वळूया योगासनाकडे. फक्त डाईट नाही तर योग हार्मोन्ससाठी खूप महत्वाचा आहे. पहिले आसन आहे बद्धकोनासन. हे PCOS, पीसीओडी साठी खूप फायदेशीर आहे. हे आसन पेल्विक भागातील रक्ताभिसरण सुधारते आणि ओव्हरीजचे कार्य नॉर्मल करते. दुसरे आसन आहे भुजंगासन. हे थायरॉइड ग्रंथीसाठी उत्तम आहे आणि यामुळे मेटाबॉलिझम वाढवण्यास मदत होते. तिसरी महत्वाची क्रिया म्हणजे कपालभाती प्राणायाम. हे potachi charbi kami करण्यासाठी सर्वोत्तम आहे. याने पचनशक्ती सुधारते, इन्सुलिन लेवल बॅलन्स होते आणि आपले शरीर आतून नैसर्गिकरित्या डिटॉक्स होते. आणि स्ट्रेस कमी करण्यासाठी रोज रात्री झोपण्यापूर्वी पाच मिनिटे अनुलोम विलोम करा. यामुळे स्ट्रेस कमी होतो आणि पोटावरची चरबी कमी व्हायला चालू होते.
आणि हा बोनस टिप, मॉर्निंग ड्रिंक. एक ग्लास कोमट पाण्यात धने, जिरे आणि बडीशेप पावडर.
हे ड्रिंक हार्मोन्स बॅलन्स करते आणि शरीराला डिटॉक्स करण्यासाठी सर्वोत्तम आहे. तर आज आपण पाहिलं की हार्मोन्स बॅलन्स करण्यासाठी आहार आणि योग किती महत्वाचे आहेत. फक्त वजन कमी करणं नाही तर आतून निरोगी वाटणे हे आपले ध्येय असले पाहिजे. लक्षात ठेवा, ही माहिती केवळ शैक्षणिक हेतूसाठी आहे. डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींना शेअर करा आणि योगा विथ इंजिनियरला नक्की सबस्क्राईब करा.